Kopargaon शहरानजीक असलेल्या शिंगणापूर येथील औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ घेण्यासाठी गेलेला ग्राहक व कारखान्यातील कामगार यांच्यात बर्फ घेण्यादेण्याच्या कारणावरून मोठा राडा होऊन तुंबळ हाणामारीची घटना घडली आहे. यात 2 ते 3 जण गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी दोन्ही बाजूकडून शहर पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पहिली फिर्याद अफान मुस्ताक कुरेशी, वय 26, राहणार खाटीक गल्ली, Kopargaon यांनी दिली असून सदर फिर्यादीत त्यांनी म्हटले आहेत की फिर्यादीचा खाटकाचा व्यवसाय असून तो आपले मांस सुरक्षित राहावे यासाठी औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ आणण्यासाठी Kopargaon तालुक्यातील शिंगणापूर शिवारात रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास औद्योगिक वसाहतीत गेला होता. त्यावेळी बर्फ मागितल्याचा राग येऊन डोंबी बिंदीलाल सरदार, कार्तिक कुमार डोंबी सरदार, आशिष कुमार डोंबी सरदार, राहुल कुमार डोंबी सरदार, सर्व राहणार औद्योगिक वसाहत Kopargaon आदी 4 जणांनी फिर्यादी कुरेशी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ करून, कैची डोक्यात मारून, हातोडा तोंडावर मारून व हातापायावर टोचा मारून गंभीर जखमी करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी डोंबी बिंदीलाल सरदार, कार्तिक कुमार डोंबी सरदार, आशिष कुमार डोंबी सरदार, राहुल कुमार डोंबी सरदार, सर्व राहणार औद्योगिक वसाहत Kopargaon आदी 4 जणांविरोधामध्ये खुनाचा प्रयत्न यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या फिर्यादीमध्ये डोंबी बिंदीलाल सरदार, वय 45, राहणार औद्योगिक वसाहत शिंगणापूर Kopargaon यांनी दिली असून त्यात म्हटले आहेत की दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी रात्री 9-9:30 वाजेच्या सुमारास बर्फ कारखान्यात आम्ही काम करत असताना खाटीक गल्ली Kopargaon येथील रहिवासी साहिल बशीर कुरेशी हा बर्फ घेण्यासाठी आला होता. मात्र बर्फ संपला असल्याचा राग येऊन कुरेशी याने आम्हाला शिवीगाळ करत कोणती तरी टणक वस्तूने डोक्यावर, कपाळावर तसेच नाकावर मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी साहिल बशीर कुरेशी, राहणार खाटीक गल्ली Kopargaon यांच्या विरोधामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या मारहाण प्रकरणी पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सोन्ने हे करीत आहेत.
D NEWS वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D NEWS वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.